sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
सत्ता आहे म्हणून राणे भाजपसोबत आहेत, त्यांना स्वतःच्या स्वार्थापलीकडे कोणतीही विचारधारा नाही. भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी केलेल्या निलंबनाच्या कारवाईला राणे समर्थकांनी केराची टोपली दाखवली आहे. याची जाणीव भाजपच्या जिल्हाध्यक्षांनी ठेवावी एवढीच त्यांना विनंती आहे, असा उपरोधिक टोला Vaibhav Naik यांनी प्रभाकर सावंत यांनी केलेल्या कुडाळ नगरपंचायतमधील नगरसेवक निलंबनाच्या कारवाईवरून लगावला आहे.
प्रभाकर सावंत यांनी भाजपची गद्दारी करणाऱ्या काही नगरसेवकांचं कुडाळमध्ये निलंबन केलं आणि त्या निलंबनाला त्या नगरसेवकांनी आणि त्यांच्या नेत्यांनी केराची टोपली दाखवली आहे. खरं तर प्रभाकर सावंतांना विनंती आणि सल्ला आहे की त्यांनी आपल्या लेटर पॅडवर भाजप मोदींचा फोटो काढावा आणि भारतीय जनता पार्टी sindhudurg आणि कंसात राणे समर्थक लिहावं, तरच त्यांच्या लेटर पॅडला किंमत राहील असा स्पष्ट संदेश राणे समर्थकांनी दिलेला आहे. ज्याप्रमाणे आधी शिवसेनामध्ये हे राणे वावरत होते आणि त्यामुळे बाळासाहेबांची यांची हकालपट्टी केली, काँग्रेसमध्ये सुद्धा काँग्रेस हायजॅक करण्याचा प्रयत्न केला आणि येणाऱ्या काळामध्ये फक्त सत्ता आहेत म्हणून ही लोकं भाजपबरोबर आहेत, सत्तेचा दुरुपयोग करण्यासाठी भाजपबरोबर आहेत, यांना आपल्या स्वार्थापलीकडे कुठल्याही विचारधारा नाही हे यावरून सिद्ध झालेले आहे. आणि त्यामुळे sindhudurg जिल्ह्यातली भाजप ही फक्त आणि फक्त राणेंमुळे आहे हे त्यांनी दाखवून तुमच्या नाकावर टिचून हे दाखवलेलं आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये भाजप हे राणेंना वगळून या जिल्ह्यामध्ये शून्य आहे हे ते सातत्याने दाखवत आहेत आणि याची तुम्ही जाणीव ठेवावी एवढीच माझी त्यांना विनंती आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत.